शुभ्र चांदणे माळून बघना. अशी तोडुनी कुंपण ये तू, अशी तोडुनी कुंपण ये तू, रीत जराशी टाळून बघना. नको मोगरा किंवा चाफा, तसे मलाही ठाऊक आहे, तुला फुलांची हौसच भारी. तसे मलाही ठाऊक आहे, तुला फुलांची हौसच न्यारी. माळावरच्या या काटेरी, माळावरच्या या काटेरी, निवडुंगावर भाळून बघना. माळावरच्या या काटेरी, निवडुंगावर भाळून बघना. कधीच नाही तुला रोखले, कधीच नाही तुला रोखले, वपू विवा वाचण्यास मी. कधीच नाही तुला रोखले, वपू विवा पुल विस वाचण्यास मी. कधीतरी तू येता जाता मला एकदा चाळून बघना. कधीतरी तू येता जाता मला एकदा चाळून बघना. नको मोगरा किंवा चाफा, वाहून जातील पुला खालुनी, वाहून जातील पुला खालुनी, दिल्या घेतल्या आणा भाका. वाहून जातील पुला खालुनी, दिल्या घेतल्या आणा भाका. तूच ठरविलेल्या भेटीचा, तूच ठरविलेल्या भेटीचा शब्द एकदा पाळून बघना. तूच ठरविलेल्या भेटीचा शब्द एकदा पाळून बघना. चाकू खंजीर जहर निकामी, चाकू खंजीर जहर निकामी, याहून घातक तुझे हासणे. चाकू खंजीर जहर निकामी, याहून घातक तुझे हासणे. तुला खुनाची होईल शिक्षा, तुला खुनाची होईल शिक्षा, पदर जरासा ढाळून बघना. तुला खुनाची होईल शिक्षा, पदर जरासा ढाळून बघना. नको मोगरा किंवा चाफा, तुला भेटतील मोठे शायर, भारी कविता लिहिणारेही. तुला भेटतील मोठे शायर, भारी कविता लिहिणारेही. चुकले जे शब्दांच्या नगरी, चुकले जे शब्दांच्या नगरी, त्यांना तू कवटाळून बघना. चुकले जे शब्दांच्या नगरी, त्यांना तू कवटाळून बघना.
लिहिल्या ऐकविल्या किती कविता, तरी चेहरे मख्ख राहिले. लिहिल्या ऐकविल्या किती कविता, तरी चेहरे मख्ख राहिले. तुला हे मिळतील टाळ्या शिट्ट्या, तुला हे मिळतील टाळ्या शिट्ट्या, गझल आज हा टाळून बघना. तुला हे मिळतील टाळ्या शिट्ट्या, गझल आज हा टाळून बघना. नको मोगरा किंवा चाफा, शुभ्र चांदणे माळून बघना. अशी तोडूनी कुंपण ये तू, रीत जराशी टाळून बघना, रीत जराशी टाळून बघना. धन्यवाद.